नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री ज्ञानेश्वरीमधील चौथ्या अध्यायातील साठच्या पुढील ओव्या घेणार आहोत. ओम नमो ज्ञानेश्वरा. सदा मियांच्या अंथली माझिया सेवा जियाले, की आत्मबोधे तोषले वीतरागजे. जे तपो तेजाचिया राशी, की एकायतन ज्ञानासी, जे पवित्रता तीर्थासी तीर्थरूप. ते मदभावा सहज आले, मी तेची ते होऊनी ठेले. जे मजतया उरले पदर नाही, सांगे पितळेची गंधी काळीक. जे फिटली होय निशंख, ते सुवर्ण काई अनिक जोडू जाईजे. तेसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखळले, मी तेची ते जाहले, येथे संशय कायसा. एरवी तरी पाही, जे जैसे माझिया ठाई, भजती तया मीही तैसाची भजे. या ओव्यांचे निरूपण करताना माऊली महाराज इथे म्हणतात, मी माझे अजत्व कायम ठेवून जन्माला येतो, अक्रिय असूनही कर्मे करतो. हा माझा अलिप्तपणा जो जाणतो तोच श्रेष्ठ प्रतीचा मुक्त होय. तो व्यवहारात वागला तरी आसक्तीने वागत नाही, देहधारी असूनही देहभावाला वश होत नाही आणि मेल्यानंतर माझ्याच स्वरूपाला येऊन मिळतो. एरवी आपल्या किंवा दुसऱ्याबद्दल जो शोक करीत नाहीत त्याच्या कामना नाहीशा झालेल्या असतात. जे केव्हाही क्रोधाच्या वाटेने जात नाहीत, माझ्या भावनेने जे नेहमी संपन्न असतात, माझ्याच सेवेसाठी जे जगत असतात, आत्मज्ञानाने जे संतुष्ट झालेले असतात व ज्याचे विषयावरील प्रेम नष्ट झालेले असते.
जे तपांच्या तेजाचे पूज्य असतात किंवा जे ज्ञानाचेच एकमेव ठिकाण असते, तीर्थांना पवित्रता देणारे जे मूर्तिमंत तीर्थच असतात, ते सहजच माझ्या स्वरूपाला मिळतात. ते मीच होऊन राहतात, कारण त्यांच्यात व माझ्यात मग पडदाच उरत नाही. गंज व काळीमा हे पितळेचे दोन दोष जर पूर्णपणे नाहीसे झाले तर मग सोने प्राप्त करून घेण्याची निराळी गरजच काय? त्याचप्रमाणे जे यमनियमांनी कढवून निघाले, तपाने व ज्ञानाने जे शुद्ध झाले ते मद्रूप झाले यात संशय कसला? हे अर्जुना, दुसरे असे पहा, जे जशी माझी भक्ती करतात त्यांच्यावर मी त्याचप्रमाणे प्रेम करतो. देखे मनुष्य जात सकळ, ते स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्याच ठाई. परिज्ञाने विन नाशिले, जे बुद्धी भेदासी आले, तेनेची त्या कल्पिले अनेकत्व. म्हणूनी अभेदी भोदू देखती, यया अनामया नामे ठेवती, देवी देओ म्हणती अचर्चा ते. जे सर्वत्र सदा सम, तेथे विभाग अंधमुत्तम, मतिवंशे संभ्रम विवंचंती. मंग नाना हेतू प्रकारे, यथाचित्ती उपचारे, मानिली देवांतरे उपासती. तेथे जे जे अपेक्षित, ते तैसेची पावती समस्त, परी ते कर्मफळ निश्चित ओळख तू. वाचोनी देत घेते अनिक, निभ्रांत नाही समयेक, येथे कर्मची फळ सूचक मनुष्यलोकी. जैसी क्षेत्री जे परिजे, ते वाचोनी आनना निपजे, का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे. ना तरी कडया तळवटी, जैसा आपुलाची बोलू किरटी, पडी साधू होऊनी उठी निमित्त योगे. तैसा समस्त या भजना, मी साक्षी भूतू पै अर्जुना, एथ प्रतिफळे भावना आपुलाली.
इथे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जेवढे म्हणून लोक आहेत ते संभवताच माझी भक्ती करणारे आहेत, पण ज्ञान नसल्यामुळे त्यांचे ठिकाणी भेदबुद्धी उत्पन्न होते. त्यामुळे मी जो एक आहे त्या माझ्या ठिकाणी ते अनेकत्वाची कल्पना करतात. म्हणून वास्तविक जिथे अभेद आहे तिथे ते भेद पाहतात. मी नामरहित असूनही मला अनेक नावे देतात आणि शब्दांच्या पलीकडचा असूनही कोणी मला देव तर कोणी मला देवी असे म्हणतात. मायेच्या अधीन होऊन जो मी सर्व ठिकाणी सारखा आहे त्या माझ्या ठिकाणी ते अज्ञानाने वाईट चांगला असा भेद करतात. मग नाना प्रकारचे हेतू मनात धरून आपण मानलेल्या निरनिराळ्या देवतांची योग्य उपचारांनी विधिपूर्वक उपासना करतात. मग जे जे यांच्या मनात असते ते ते सर्व त्यांना मिळते, पण ते केवळ त्यांच्याच कर्माचे फळ आहे हे तू निश्चयाने समज. खरं पाहिलं तर देणारा किंवा घेणारा कर्माशिवाय निसंशय दुसरा कोणी नसून या मनुष्यलोकी कर्मापासूनच फळाची प्राप्ती होते. जसे शेतात जे पेरावे तेच तसे उगवून येते किंवा जे आरशात पाहावे तेच त्यात दिसते किंवा डोंगरांच्या कड्याजवळ उभे राहून आपण बोललेला शब्द प्रतिध्वनीच्या रूपाने तसाच उमटतो. अगदी त्याचप्रमाणे हे अर्जुना, या सर्व उपासनांचा मी केवळ साक्षी आहे. उपासकाची जी भावना असते तीच त्याला फळ देत असते. श्रोते हो, अतिशय सुंदर असं ज्ञान भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला देत आहेत. श्रोते हो, इथे आपल्या ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातील शहात्तर ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी सद्गुरू ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. ओम नमो ज्ञानेश्वरा.